अं, बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये स्वतःच तुम्हीच ठरवा की कशी गाडी चालवायची ते. टू व्हीलर तर हे आहे, पण यांनी जे चूक केली आहे ते तुम्ही परत करू नका. होता होईल तेवढं छो मोठ्या गाडीपासून थोडीशी दूर गाडी चालवायचा प्रयत्न करा, सरळ गाडी चालवायचा प्रयत्न करा. आता यांनी याच्यात मलाच विचारतात ते की तुला सरळ गाडी चालवता येत नाही आहे का म्हणून. तुम्ही व्यवस्थित ऐकलं आमचं संभाषण दोघांचं तर कळल पण तुम्हाला त्याच्यामध्ये. तर असं करू नका, या चुका करू नका. या चुकांमध्ये दोघांचंही नुकसान असतं. त्याच्यामध्ये तुमच्या तर पायावरती गेले, शूज होता म्हणून बरं झालं इथं, पण या सिच्युएशनमध्ये जर चप्पल काय असतं तर त्यांना अजून जास्त इंजर्ड झाले असते ते.
काय तुम्ही इकडे आलात सेठ? अहो पण गाड्या कुठे चालतायत तुम्ही? मगापासून इकडे तिकडे, इकडून तिकडे गेले, तिकडून इकडे यायला लागले. अहो पण तुमचा पाय ठेवा, इतकी जागा ठेवा ना तुम्ही साईडला. तुम्ही माझ माझ्यावरती पुन्हा चलवरून हे करताय, ओरडताय. अक्कल नसल्यासारखं चालवतो.